नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूर आणि लवंग यांचे प्रभावी उपाय पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये संध्याकाळी कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर घरभर दाखवावा. यामुळे घरगुती त्रासापासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे जीवनात यश मिळवण्यासाठी सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवून भगवान श्री गणेशाला अर्पण करावी. आपल्या जीवनातील आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळावे. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीला खुश करण्यासाठी देवासमोरील दिव्यामध्ये 2 ते 3 लवंग घालावे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहण्यासाठी आपल्या घराच्या मुख्य दाराबाहेर कापूर आणि लवंग जाळावे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीचे वातावरण निर्माण होते. अशा प्रकारे कापूर आणि लवंगाचे अतिशय सोपे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.